नमस्कार मित्रांनो, आपले MAHA TET दोन हजार पंचवीससाठी Marathi language paper one आणि पेपर टूचे स्पेशल हाय लेवल प्रॅक्टिस सेशनमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवीन पन्नास प्रश्न जे तुम्हाला थेट परीक्षेमध्ये विचारले जातील. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, उपमेच उपमेचा हेतू काय? उत्तर, दोन गोष्टीमध्ये असलेले साम्य दाखवणे. प्रश्न दुसरा, भाववाचक नाम कशापासून तयार होते? उत्तर, गुण, भाव आणि अवस्थेमधून. प्रश्न तिसरा, मुळाक्षर न बदलता जे शब्द तयार होतात ती प्रक्रिया कोणती? उत्तर, उपसर्ग प्रक्रिया. प्रश्न पाच, आकाश निळे आहे या वाक्यात विशेषण कोणते? तर उत्तर आहे निळे. प्रश्न पाचवा, वाक्य शुद्ध करण्याची प्रक्रिया काय प्रक्रियेला काय म्हणतात? तर उत्तर, भाषा शुद्धी. प्रश्न सहा, लोभ हा शब्द कोणता? तर उत्तर, भाववाचक नाम. प्रश्न सातवा, करणार्थी प्रयोग कधी वापरतात? उत्तर, क्रिया इतरांकडून करून घेताना करणार्थी प्रयोग वापरतात. प्रश्न आठवा, अप आणि प्रति हे कोणते उपसर्ग आहेत? तर उत्तर आहे ते उपसर्ग आहे. सॉरी, प्रश्न आठवा, अप आणि प्रति हे काय आहे? तर ते उत्तर आहेत उपसर्ग. प्रश्न नऊ, फुलांनी बाग सजली हे कोणते वाक्य आहे? तर उत्तर आहे कर्तरी वाक्य. प्रश्न दहा, शब्दयोगी अवयव म्हणजे काय? शब्दांना जोडणारे अवयव म्हणजेच शब्दयोगी अवयव होय. प्रश्न अकरा, अलंकार म्हणजे काय? भाषेला सौंदर्य देणारी रचना म्हणजेच अलंकार होय. प्रश्न बारा, समास का करतात? उत्तर, शब्दसंक्षेप आणि गतीसाठी समास वापरतात. प्रश्न तेरा, रडणे हे कोणते क्रियापद आहे? तर उत्तर आहे अकर्मक क्रियापद. प्रश्न चौदा, मी शाळेत जात होतो हे हा कोणता काळ आहे? तर उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. प्रश्न पंधरा, सूर्य उगवला कर्ता कोण? तर उत्तर आहे सूर्य. प्रश्न सोळा, दौड शब्दाचा संधिविच्छेद काय? उत्तर, दो प्लस उड. प्रश्न सतरा, शब्दार्थ का बदलतो? उत्तर, संदर्भानुसार. प्रश्न अठरा, समानार्थी शब्द शिकवण्याची योग्य पद्धत कोणती? तर उत्तर आहे संदर्भा संदर्भारहित पद्धत. प्रश्न एकोणावीस, मुंगी परिश्रम कर परिश्रमी असते हे कोणते वाक्य आहे? तर उत्तर आहे सामान्य वाक्य किंवा विधान. प्रश्न वीस, हास्यनिर्मिती कोणता अलंकार होतो? तर उत्तर आहे विडंबन अलंकार. प्रश्न एकवीस, जोडाक्षर कधी वापरतात?
क सॉरी जोडाक्षर कधी तयार होते? तर उत्तर आहे दोन व्यंजन एकत्र आल्यावर जोडाक्षर तयार होते. प्रश्न बावीस, वृत्त म्हणजे काय? तर उत्तर आहे छंदातील मात्रांची रचना म्हणजेच वृत्त होय. प्रश्न तेवीस, प्रात्यक्षिक पद्धती कधी वापरतात? तर उत्तर आहे प्रत्यक्ष कृती दाखवताना. प्रश्न चोवीस, मुळाक्षर बदलून तयार होणारी प्रक्रिया कोणती? तर उत्तर आहे प्रत्यय प्रक्रिया. प्रश्न पंचवीस, हरिण पळ पळत होते या वाक्यात क्रिया क्रियापदाचा प्रकार कोणता? तर उत्तर आहे अपूर्ण क्रियापद. प्रश्न सव्वीस, सर्वनाम विशेषण कोठे वापरले जाते? तर उत्तर आहे सर्व सर्वनामास विशेष करताना सर सर्वनामिक विशेषण वापरले जाते. प्रश्न एकोणतीस, बहुव्रीही समास कसा ओळखतात? तर उत्तर आहे अर्थ बाहेरील तिसऱ्यावर जातो. प्रश्न अठ्ठावीस, कधी कधी हा कोणता शब्द प्रकार आहे? तर उत्तर आहे अवयव. प्रश्न एकोणतीस, क्रियाविशेषण कशासाठी वापरतात? उत्तर आहे क्रियेला विशेषण सांगण्यासाठी क्रियाविशेषण वापरतात. प्रश्न तीस, शिकवताना सुधारणा प्रतिक्रिया कधी द्यावी? उत्तर आहे चुका लगेच दाखवताना. प्रश्न एकतीस, नदी वाहत आहे हा कोणता काळ आहे? तर उत्तर आहे वर्तमान चालू काळ. प्रश्न बत्तीस, घरटे हा कोणता शब्द प्रकार आहे? तर उत्तर आहे स्त्रीलिंगी नाम. प्रश्न तेहतीस, श्रुतिसाम्यामुळे होणारी चूक. उत्तर आहे शुद्धलेखन चूक. प्रश्न चौतीस, संदर्भानुसार बदलणारा अर्थ काय म्हणतात? तर उत्तर आहे व्यंजना. प्रश्न पस्तीस, शब्दयोग कशावर आधारित असतो? तर उत्तर आहे विभक्तीवर. प्रश्न छत्तीस, श्रेष्ठ काव्यगुण कोणता? तर उत्तर आहे माधुर्य गुण. प्रश्न सदोतीस, हसणे या क्रियेचा भाववाचक रूप कोणते? तर उत्तर आहे हास्य. प्रश्न अडोतीस, संधिविच्छेद का करतात? तर उत्तर आहे मूळ रूप ओळखण्यासाठी संधिविच्छेद करतात. प्रश्न एकोणचाळीस, भाषेची नैसर्गिक वाढ कशाद्वारे होते? तर उत्तर आहे वापर आणि अनुभव याद्वारे. प्रश्न चाळीस, शब्दशक्तीचे प्रकार किती? तर उत्तर आहे तीन, वाच्यता, लक्ष आणि व्यंजना. प्रश्न एक्केचाळीस, पुस्तक वाचले जाते कोणता प्रयोग आहे? तर उत्तर आहे कर्मणी प्रयोग. प्रश्न बेचाळीस, अन्वयार्थ काढताना पहिले काय पाहतात? तर उत्तर आहे क्रियापद. प्रश्न त्रेचाळीस, उद्गारवाचक वाक्य कधी वापरतात? तर उत्तर आहे भाव व्यक्त करताना उद्गारवाचक वाक्य वापरतात.
प्रश्न चौवेचाळीस, स्पर्शध्वनी कोणता? तर उच्चारात स्पर्श होणारे ध्वनी त्यालाच स्पर्शध्वनी असे म्हणतात. प्रश्न पंचेचाळीस, चंद्रप्रकाश हा कोणता समास आहे? तर उत्तर आहे कर्मधारय समास. प्रश्न सेहेचाळीस, अव्ययीभाव कसा तयार होतो? उत्तर नाम प्लस विभक्ती प्लस अव्यय रूप. प्रश्न सत्तेचाळीस, नकारार्थ देणारे उपसर्ग कोणते? तर उत्तर आहे अ आणि अन. प्रश्न अठ्ठेचाळीस, उपवाक्य म्हणजे काय? तर उत्तर आहे मुख्य वाक्यावर अवलंबून असलेले वाक्य त्यालाच उपवाक्य असे म्हणतात. प्रश्न एकोणपन्नास, काळवाचक अव्यय चं उदाहरण. तर उत्तर आहे आज, उद्या, आता. आणि प्रश्न सेव शेवटचा पन्नास, स्वरभंग कश झाल्यास काय होते? तर उत्तर आहे उच्चार अयोग्य होतो. तर मित्रांनो, ही होती MAHA TET दोन हजार पंचवीससाठी मराठी या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.